स्टार्ट.
जय जिजाऊ, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र. संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुळधरण सर. मी डॉक्टर सौ सुनीता संपत शिंदे, छत्रपती संभाजीनगर. अखंड हिंदुस्थानात पहिल्यांदा गुलामगिरी लाथाडून स्वराज्याचे बीज महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या मातेने पेरली त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. रयतेसाठी लढ पोरा असा त्या आईचा आवाज होता. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे 12 जानेवारी 1598 रोजी सरदार लखोजी जाधवांच्या घरी मा जिजाऊंचा जन्म झाला. आईचे नाव म्हाळसा राणी. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. जिजाऊचे वडील निजामशाही दरबारी कार्यरत होते आणि त्याच निजामशाहीच्या दरबारी मालोजीराव भोसले होते. पुढे मालोजीराव भोसले यांचे पुत्र शहाजीराजे यांच्यासोबत 1605 साली देवगिरी येथे वयाच्या 8व्या वर्षी मा जिजाऊंचा विवाह झाला. जिजाऊ ह्या अतिशय धाडशी वृत्तीच्या, करारी बाण्याच्या पराक्रमी अशा होत्या. 19 फेब्रुवारी 1630 रोजी मा जिजाऊंच्या पोटी शिवनेरी येथे शिवबाचा जन्म झाला. जिजाऊंनी शिवरायांना रामायण, महाभारत, शूरवीरांच्या गोष्टी आणि राजनीतीचे धडे शिकवले. तसेच समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरातील कठोर शिक्षा करण्याचे धाडसही जिजाऊंनी शिवबांना दिले. जिजाऊ विदर्भातील, सासर मराठवाडा, कर्मभूमी पुणे आणि उत्तरार्ध कोकणात म्हणजे उभ्या महाराष्ट्राची नाळ या माऊलीने जोडलेली होती. महिलांमध्ये मातृत्वाची एक सृजनता असते. नवीन सृष्टी निर्माण करण्याची ताकद या मातृत्वामध्ये असताना तिने घेतलेला निर्णय कदापिही चुकत नाही. कारणाशिवाय कोणतीच गोष्ट घडत नाही. निजामांचा अन्याय, अत्याचार आणि डोळ्यादेखत उद्ध्वस्त झालेली माहेर बघून या मा जिजाऊने मनाशी खुणगाठ बांधली. ती स्वराज्य संकल्पनेचा विडा उचलूनच प्रतिकूल परिस्थितीवर मात करून हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी त्यांनी शिवबाला तयार केले आणि सोबतीला 18 पगड जाती घेतल्या. त्यांना माहीत होते की कोणतेही कार्य एकट्याने होऊ शकणार नाही आणि त्यामुळे त्यांनी 18 पगड जातीचं संघटन निर्माण केलं. देखणं असं स्वराज्य स्थापन केलं. जिजाऊ राजाच्या गैरहजेरीत स्वतः राज्याची धुरा सांभाळायच्या. शिवराय आग्र्याच्या कैदेमध्ये असताना संपूर्ण राज्याची जबाबदारी उतार वयातही जिजाऊंनी सांभाळली. शिवबाचा राज्याभिषेक आणि स्वराज्याची स्थापना पाहून 17 जून 1674 रोजी वयाच्या 76व्या वर्षी रायगडाच्या पायथ्याशी पाचड येथे मा जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला. जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं ते या विश्वातलं आदर्श मातृत्व. राजमाता जिजाऊला आम्हा जिजाऊ सावित्रीच्या लेकींचे विनम्र अभिवादन. जय जिजाऊ, जय सावित्री, जय हिंद, जय महाराष्ट्र.